हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. यावेळी टायमिंग म्हणजे <laughs> दुपारची वेळ आहे. टायमिंग किती झालेले मी बघितलेलं नाही, तीन चार तरी वाजले असतील. दिनेश गेला होता बिदरला, म्हणजे कॅन्टीनला गेलेला होता. आता बघूया काय काय सामग्री घेऊन आलेला आहे. म्हणजे किराणा आणण्यासाठी पाठवलेलं होतं कॅन्टीनला. तर एक नवीन बॅग पण घेतलेली आहे. ही जी ब्लॅक कलरची बॅग दिसत आहे ना ती नवीन आणलेली आहे. आणि ही जी कॉलेजची बॅग आहे ती पण कॅन्टीनमधूनच आणलेली आहे, अगोदर आणलेली आहे ती. तर इकडं बघू शकता रिन वगैरे सगळं घेऊन आलेलं आहे. कुकर पण आणलेला आहे. म्हणजे कुकर गेलेल्या महिन्यात पण आणलेलं होतं, म्हणजे माझ्या बहिणीला पाहिजे होतं तीन लिटरचं, आणि हे पण तीन लिटरचं दिनेशनं आणलेलं आहे. आणि इकडं काय रसगुल्ले याचे फेवरेट आहेत, म्हणजे प्रत्येक वेळी घेऊन याचा विचार करतो पण आणतच नाही, यावेळेस घेऊन आलेला आहे. म्हणजे त्याला खूप आवडतात. मला पण म्हणत असो मम्मी हे रसगुल्ले बनव, पण मला तितकं ते व्यवस्थित बनवता येत नाही आहे. त्यामुळे म्हणलं <laughs> नाही बनवायचं घरी, तुला खायचं असेल तर घेऊन ये. तर आज घेऊन आलेला आहे. तर इकडं काढलेलं आहे एका भांड्यामध्ये, आणि त्याचं जी चाचणी आहे ती वेगळी दिलेली, म्हणजे जी पाक असतो ना ते वेगळा दिलेले बॉटलमध्ये, ते आता त्यावरती ओतलेलं आहे. म्हणजे हे रसगुल्ले त्या पाकामध्ये डीप करायचे आणि मग खायला घ्यायचे. खरं सांगते मला तितकं आवडत पण नाही ते खायला, पण छान लागतात, छान लागतात खाण्यासाठी. आणि हे बघू शकता खाल्ल्यानंतर कसं चेहरा करत आहे, म्हणजे म्हणते मम्मी खूप छान लागतात. म्हणजे असं वाटतं की किती किती दिवसाच्या नंतर ती वस्तू त्याला भेटलेली आहे, खूप आवडीनं खात आहे. आणि इकडं काय काय सामान आणलं ते मी काढत आहे. म्हणजे आपलं <laughs> मतलब काय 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 आणलं, महिन्याचा किराणा काय काय आणला ते बघायचं आहे. तर इकडं खूप सारे ज्यूस वगैरे घेऊन आलेलं आहे, ते पण मी काढून ठेवलेलं आहे. म्हणजे जांभळाचे ज्यूस आहे, प्रत्येक प्रकारचे ज्यूस तिथे येत असतात. तर यावेळेस जांभळाचं घेऊन आलेलं आहे, परत काय स्प्राईट वगैरे हे आणलेलं आहे. आणि एक रसगुल्ला मी पण खाऊन बघत आहे. तर तुम्ही सगळेजण कसला वेट करता, या सगळेजण रसगुल्ला खायला खूप छान लागतात. तर एक खाल्लं मी आणि खाली ठेवलेलं आहे. वेदिकाला म्हणलं एक तू पण खा, पण ती नगं म्हणत होती, बघूनच नगं म्हणत होती. दिनेशनं जिकडे आवडीनं रसगुल्ले खाल्लेले होते, परत दिनेशचे पप्पा आल्यानंतर त्यांना पण मी दिलेलं होतं. बाकीचे चूर मी फ्रीजमध्ये ठेवले. आणि इकडं जे जे आता आणलेलं आहे ते सगळं मला काढून व्यवस्थित लावून ठेवायचं आहे, कारण आता हे सणवार तर आहेत, तर हे सगळं मी जे आहे ना पसरून ठेवणार नाही, म्हणजे कामं वाढवणार नाही. आता एक एक कामं आवरायची आहेत, कारण चार आठ दिवस झालं तरी वेगळाच गोंधळ चालू आहे. दररोज काहीतरी काही कार्यक्रम असायचा, पण आता थोडंसं निवांत झालेले आहे. पण इथून सणावाराचं जे आहे ना ते काम आता सुरू होणार आहे. म्हणजे आता गौरी गणेश येत आहेत. सर्वात मोठा सण म्हणजे गौरी.
गरूला खूप सारी तयारी असते. तर एक एक कामं मी आवरणार आहे. एक तर आता पाऊस खूप दिवस झाला होता, आता पाऊस पण थांबलेला आहे, छान उघाडा आहे, म्हणजे ऊन पडत आहे. तर काही वाळवण वगैरे टाकायचं आहे, आता थोडेसे तांदूळ वगैरे धुवून टाकायचे. आता थोडीफार उन्हाची कामंही करायची आहेत, कारण खूप दिवस झालं पाऊस होता आणि पावसामध्ये कुठली म्हणजे दररोजचे कपडे पण वाळत नव्हते. पण आता वातावरण ठीक झालेलं आहे. तर म्हटलं सगळं जे ही किराणा वगैरे आणलेला आहे, आता किराणा तितका आणलेला नाही आहे, म्हणजे एक पिशवीमध्ये आता बघूया काय काय आणलेलं आहे. म्हणजे रिन वगैरे हे सगळं आणलेलं आहे आणि अगोदर लिक्विड सगळे आणलेले आहे, जसं हार्पिक आहे, परत फरशी क्लीनर, हे सगळे लिक्विड आहे. त्यामुळे मी ते काही आणायला सांगितलेलं नव्हतं. रिन हे एक लागणार होतं. परत बाकीचं जे आहे ना छोटं मोठं सामान घेऊन आलेलं आहे. परत इकडं साबण आणलेले आहेत खूप सारी. तर ते सगळं म्हणजे भांड्याचे, मी भांड्याचं पण लिक्विड सांगितलेलं होतं, पण म्हणत होता नव्हतं तिथं. तर आता जितकं होतं तितकं आणलं, कारण लास्ट डेटला गेल्यानंतर असंच. आता बघूया पुढच्या महिन्यामध्ये लवकर पाठवणार आहे. तर इकडं काय काय आणलं ते सगळं मी काढून ठेवत आहे आणि सगळं अलमारीत लावून ठेवणार आहे. परत या वेळेमध्ये ना कपड्याचा बाजार खूप झालेला आहे, मला ते कपडे काढायचे. आजचा पण दिवस असाच गेला, हे सगळं काढणं ठेवणं यामध्येच वेळ गेला. परत ते कपडे मात्र मी सकाळी लवकर सुरुवात करणार आहे. खूप कपडे आहेत, खूप कपडे असे नवीन जुने सगळे कपडे एकत्र झालेले आहेत, खूप गोंधळ झालेला आहे कपड्याचा. तर उद्या पूर्ण दिवस त्यामध्ये जाणार आहे सगळे कपडे, बेडशीट वगैरे चेंज करणं. आणि इकडं ऑनलाईन चप्पल ऑर्डर केलेली होती, चार जोड आलेले आहेत, पण मला क्वालिटी तितकी ठीक वाटली नाही. फक्त कलर छान होता या चप्पलचा, पण क्वालिटी तितकी व्यवस्थित वाटली नाही मला याची. ऑनलाईन घेतलं तर ह्याच गोंधळ असतो <laughs> म्हणजे कधी वे वस्तू व्यवस्थित पण येते असं काही नाही, असं नाही की प्रत्येक वेळी असंच लागतं, कधी कधी चांगलं पण येतं. पण चप्पल वगैरे अशा वस्तू इथं भेटतात, म्हणून मला वाटतं की इथंच घ्यावं, ते आपण स्वतः जाऊन दुकानातनं घेऊन यावं. ज्या वस्तू इथं भेटत नाहीत ते ऑनलाईन घ्यायचं, पण मुलं ऐकत नाहीत. ऑर्डर केला, चार जोड आली ते, पण क्वालिटी तितकी व्यवस्थित वाटली नाही मला. तर इकडे चप्पल घालून बघितले, वेगवेगळ्या कलरचे आलेले आहेत, म्हणजे पाण्या वगैरे पाण्यामध्ये यूज करू शकतो. आता पावसाळा दिवस आहे. वेदिका बसले निवांत, काही खात नाही पीत नाही, काहीच खायचं मन नाही तिचं, काही खायची इच्छा होत नाही तिची. एकतर दुधाच्या कुठल्या वस्तू ती खात नाही. आता ती रसगुल्ला वगैरे दुधाचा असतो, तिनं अजिबात ते खाल्लेलं नाही आहे. परत चॉकलेट आणलेले आहेत भरपूर प्रकारचे, बिस्किट आणलेले आहेत, क्रीमी बिस्किट आणलेले आहेत, तर तिला तेच खायला दिले, ते खायला घेतलेले आहे. परत इकडं कुकर बघत आहे रेट वगैरे, म्हणजे क्वालिटी खूप छान असते या कुकरची. आणि म्हणजे मी पॅकिंग खोललेली नाही आहे, कारण आता मला घरात यूज करायचं नाही. खूप सारे कुकर झालेले आहेत, आता काय करणार, अगोदर पण आम्ही आणलेलं होतं म्हणून ते तसंच ठेवलेलं आहे. मी पॅकिंग वगैरे काहीच खोलली नाही, तसंच मी उचलून ठेवणार आहे. परत इकडं सगळ्याचं रेट मी विचारलं तर बिल बघून सांगत होता दिनेश की कितीला काय काय पडलेलं आहे, सगळं सांगत होता. <laughs> म्हणजे मुलं घरी आल्यानंतर हिशोब मात्र मी जरूर घेते की कितीला, म्हणजे त्यांना पण समजतं की कुठली वस्तू कितीला आणलेली आहे. नाहीतर मुलं असं करतात की फक्त पैसे द्यायचं आणि आणायचं, मग रेट वगैरे विचारत नाहीत. म्हणून मी घरी आल्यानंतर विचारून घेते की कुठली वस्तू कितीला पडली. तर सगळ्या वस्तू मी उचलून अलमारीमध्ये लावून ठेवलेल्या आहेत. तर कालचा दिवस असा गेला. हा दुसरा दिवस आहे, सकाळची वेळ आहे. दूध गरम करायला ठेवलं आणि कालचं दूध पण मी गरम करायला ठेवलं, पण ते दूध जे आहे ना पूर्ण उत्तू गेलेलं होतं. म्हणजे कुठलं तरी कामं लवकर आवरायचा विचार केला की ती कामं वाढतच आहेत, असंच होत आहे. आज तरी बघा सकाळपासून असंच होत आहे. परत मी सगळं किचन वगैरे स्वच्छ केलेलं आहे आणि बाकीची सगळी कामं आवरली मी. आणि वेदिका आलेली तोपर्यंत, म्हणजे कॉलेजला जाऊन ती इकडंच आलेली आहे. आणि पेरू खायला आम्ही आलेलो होतो. इकडं खूप सारे पेरू लागलेले आहे झाडामध्ये, बघू शकता. आणि हे दिसायला हिरवे पण खाण्यासाठी खूपच गोड आणि चविष्ट आहेत. आणि म्हणजे एकदम असे कच्चे पण नाही आहेत, छान. आणि जास्त पिकलेलं पेरू मला आवडत पण नाही, असेच पेरू खायला आवडतात. तर वेदिकाने इकडे घेतलेला आहे आणि मी पण तीन चार पेरू घेतलेले आहेत तोडून, म्हणजे दिनेशला, पप्पाला, त्याच्या सगळ्यांसाठी इकडं घेतलेले आहेत तीन चार. आम्ही पण खायला घेतलेला आहे आणि वातावरणाचा एन्जॉय घेत इथंच बसलेलो थोडा वेळ. म्हणजे कसं आहे, दिवसभर घरकाम करून करून ना कंटाळा आला त्या घरचा, असं वाटतं की सगळं सोडून <laughs> कुठेतरी निघून जावं. खरं एक एक वेळा खूप वैताग येतो की केलेलीच कामं किती करायची, स्वयंपाक करायचं, जेवण करायचं, परत भांडे घासायचे, परत कपडे धुवायचे, परत उन्हाळा टाकायचे, परत काढायचे, परत मग दुसऱ्या दिवशी आणि परत तीच कामं. तर एक एक वेळाला असा वैताग येतो की सगळं जिथल्या तिथं टाकावून कुठेतरी निघून जावं. त्यामुळे सगळं जिथल्या तिथं टाकून आता बसलेले मी निवांत इथं वातावरणाचा एन्जॉय घेत पेरू खात. दिनेश पण आलेला आहे तोपर्यंत आणि पेरू खायला घेतला आणि इथं परत पेरू घेत आहे तो. आणि इकडे बघू शकता रागी पण छान आलेली आहे, म्हणजे छान हिरवळ <laughs> असं छान वाटतं बघून. तर आम्ही थोडा वेळ इथंच बसलो, थोडा वेळ वरती पण गेलेलो होतो. पण किचनमधलं जे पसारा आहे ना ते बघून तुम्ही म्हणसाल ताई तुला कसं खाली जाऊन बसावं वाटलं सगळं किचन असं ठेवून. किचनमध्ये खूप सारा पसारा ठेवलेला आहे. मी आज भांडेच क्लीन केले नाही, खूप मला कंटाळा आलेला होता खरं सांगते. इतकी धावपळ झाली ना दररोज माझी, असं वाटलं की घरची कुठलीच कामं आता करू नये, कुठेतरी चार दिवस निघून जावं. पण कुठं जाणार ही काम पाठलाग करतातच, कुठेतरी जायचं तर सगळी घरची कामं आवरून मग परत वेगवेगळी धावपळ सुरू होते, त्यापेक्षा घरीच असलेलं बरं. तर इकडं सगळे भांडे वगैरे मी जे आहे ना आता धुवून घेते अगोदर आणि मग नंतर घासायला घेणार आहे. वेदिका म्हणत होती मी भांडे घासते, पण नको म्हणलं मी, कारण ती पण कॉलेजहून आत्ताच आलेली आहे आणि आलेल्या तिला भांडे आणि हे ते ते बघून ती म्हणत होती की मी भांडे क्लीन करते तोपर्यंत तू दुसरी कामं आवर. तर असू दे म्हणलं, आपलं रोजचंच आहे. तर इकडं सगळे भांडे वगैरे मी धुवून घेते. एक वेळा चहा ठेवलेला आहे, चहा घेऊन मग परत मी सगळे भांडे एकत्रच क्लीन करणार आहे. खूप सारे जमलेले आहेत, तर असू दे म्हणलं चालतं कधी कधी, दररोज तर आहेच धावपळ, कधीतरी स्वतःसाठीही थोडासा वेळ काढायचा. तर इकडं सगळे भांडे मी जमा केलेत आणि जे थोडासा भात होता कुकरमध्ये ते पण मी काढून घेतलेला आहे आणि मग सगळे भांडे क्लीन करायला घेणार आहे. मग रात्रीचा स्वयंपाक वगैरे हे असणार आहे. आज विचार केला होता की सगळे कपडे काढायचे आणि व्यवस्थित घडी घालून ठेवायची, म्हणजे आता पाऊस पण थांबलेला आहे, जे कपडे धुवायचे ते धुवायचे, उन्हाला म्हणजे छान वाळतील पण आणि घडी घालून ठेवता येईल. हा विचार मी कालच केलेला होता, पण झालं नाही आहे. करू करू म्हणण्यामध्ये ना दुपारची वेळ झाली, <laughs> नंतर मग इव्हनिंगचीच वेळ झाली, पण ही कामं काही माझी आवरलेली नाहीत. तर असं झाले, सगळे भांडे वगैरे घासून घेतलेले आहेत आणि किचन काउंट स्वच्छ करून घेते. आणि आज दूध उतू गेलेलं आहे, त्यामुळे ना खूप सारं दूध दूध झालेले सगळीकडे.
तर एक वेळा मी पूर्ण किचन जे आहे ना छान घासून घेतलेले आहे आणि पाणी टाकून टाकून स्वच्छ करून घेत आहे. म्हणजे दूध सांडलं ना, म्हणजे दूध गेलं ना, बघू शकता हे कसं झालेलं आहे पूर्ण किचन. तर झालेले सगळं चकाचक पुसून घेते एक वेळा आणि मग रात्रीचा स्वयंपाक आणि जेही थोडीफार कामं आहेत ते करायचे आहेत. आता बुधवारी गणेश आगमन होणार, तर थोडीफार ती पण तयारी मला करायची आहे. म्हणजे वाती वस्त्रमाळा करून ठेवायची आहेत, कारण यामध्येच थोडासा वेळ जास्त लागतो आपल्याला. तर झालेली ती सगळी कामं आवरलेली आहेत. आता इकडं चहा बनलेला आहे, तर अगोदर मी चहा घेते, त्यानंतर पुढच्या कामाला सुरुवात करते. म्हणजे यावेळेत ना खरंच खूप गोंधळ आहे घरामध्ये, बघावं तिकडं पसारा, बघावं तिकडं पसारा, तो पसारा मला अगोदर आवरायचा आहे. तर इकडं बघू शकता देवाऱ्यामध्ये परत डिस्को लाईट लावलेली आहे. तुम्ही म्हणतही होता की ताई देवाऱ्यात डिस्को लाईट लावू नको, म्हणून मी काय केलं, अगोदरची खराब झालेली होती तर मी एकच जे एकाच कलरची लाईट असते ना ती लावलेली होती. पण नंतर दिनेशनं परत डिस्को लाईट घेऊन आलेली आहे आणि लावलेलं आहे. म्हणत आहे मग मी हे छान दिसते. आणि एक वेगळाच बल्ब म्हणजे फॅनसारखा होता ते घेऊन किचनमध्ये लावलेला होता, पण त्याचा उजेड तितका व्यवस्थित पडत नव्हता, म्हणजे दिसायला डिझाईन छान पण उजेड तितका नव्हता. तर म्हणलं ते काढ नको, परत जे अगोदरचं बल्ब आहे ते लावलेले आहे. तर कालचा दिवस पण असा गेला, हा दुसरा दिवस आहे, म्हणजे दोन तीन दिवसाचा मिक्स व्हिडिओ तुम्हाला येत आहे. सकाळची वेळ आहे, सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर सगळी मॉर्निंगची कामं आवरलेली आहेत, अंगणाची साफसफाई झालेली आहे आणि वातावरण छान झालेलं आहे. ह्या वातावरणाला बघून छान अशी मी कलरफुल रांगोळी काढलेली आहे. म्हणजे दररोज पाऊस कशी रांगोळी काढा राहतच नव्हती ती, पाऊस यायचा जोरदार आणि रांगोळी जायची, पण आज म्हणलं ऊन आहे छान, तर रांगोळी छान अशी काढलेली आहे. म्हणजे छान अशी कलरफुल रांगोळी काढणं छान वाटतं. चिमण्यांना तांदूळ टाकलेले, त्यांची चिवचिव सुरूच आहे. तर इकडं <laughs> तांदूळ टाकलेत, खात खात त्यांचं सुरू असतं, दिवसभर चालत असतं चिमण्या. आणि इकडं आमचे राजकुमार बसलेले टी व्ही पाहत, म्हणजे कॅमेरा वगैरे चेक करत आहे तो. आणि अगोदर मी करून घेता देवपूजा, म्हणजे वरण भात हे बनलेला आहे आणि बाकीचा जे स्वयंपाक आहे ते नंतर करणार आहे. अगोदर मी देवपूजा करून घेते कारण लेट खूप होत आहे नंतर. आणि जसं मी तुम्हाला म्हणलं की आज ना सगळे जे कपडे आहेत ना ते सगळे व्यवस्थित ठेवायचे आहेत मला, म्हणजे आज काहीच ऑप्शन नाही, कारण आता पुढे जे आहे ना सणावाराचाच गोंधळ असणार आहे, या कामाला मला वेळ भेटणार नाही. आता दोन दिवस तरी असेच घातले मी उद्या उद्या म्हणत, पण नाही, आज सुरुवात करणारच आहे. आणि लाईट गेलेली आहे त्यामुळे थोडंसं सुनसुन वाटत आहे, नाहीतरी डिस्को लाईट लावलेली असते देवाऱ्यामध्ये, पण लाईट गेलेली आहे या वेळेमध्ये. तर इकडं देवांना स्नान घातलेलं आहे, हळदी कुंकू चंदन वाहिलं, फुलं वाहिली, बघू शकता सगळी आज व्हाईट कलरचीच फुलं आहेत. दीप प्रज्वलित केलेला आहे, रांगोळी काढलेली आहे, कलरफुल रांगोळी काढलेली आहे छान अशी. आणि हे नवीन धूप आणलेली आहे, म्हणजे काल दिनेश कॅन्टीनला गेलेला होता तर खूप सारे धूपचे पॉकेट घेऊन आलेले, खूप छान धूप आहे. म्हणजे ही धूप लावल्यानंतर मन प्रसन्न झालं, म्हणजे किती आपला मूड असा असं असेल ना, म्हणजे कधी कधी वाटतं ना की आता काही करू नये काही करू नये, पण हे खरंच धूप लावल्यानंतर असं वाटत होतं की खूप छान आणि प्रसन्न वाटत होतं मनाला. तर देवपूजा झालेली आहे, बाकीची कामंही मी थोडीफार आवरली आहेत, कपडे आणखीन मशीनला मी लावलेले आहेत, लावायचे आहेत, पण इकडं थोडेफार कपडे हँगरचे पण मला घ्यायचे आहेत बघून. परत बेडशीटही मला आज चेंज करायचं आहे, धुवायला घ्यायचं आहे, म्हणजे आता ऊन पडलेलं आहे छान, तर म्हटलं आता ही पण कामं आवरून घ्यायची. तर इकडं बेडशीट वगैरे मी काढलेला आहे आणि दुसरं बेडशीट मी अंतरलेलं आहे. आणि जेही कपडे हँगरचे आहेत ते पण सगळे काढून मी अगोदर मशीन लावते, म्हणजे लाईटचं नक्की नाही, लाईट गेली की सगळी कामं जिथल्या तिथं राहतात. मग अगोदर मी कपडे लावते मशीनला, म्हणजे धुवायचं काम होत राहील तोपर्यंत. तर आज दिवसभरात काय काय कामं होणार त्याचा नियोजन अगोदरच झालेलं आहे. म्हणजे दोन दिवसापासून मी विचार करते की काढायचं काढायचं, पण मी काढत नाही. पण आज काहीच ऑप्शन नाही, आज मला काढायचंच आहे. तर इकडे बेडशीट वगैरे मी दुसरी अंतरलेली आहे आणि कपडे हे हँगरचे मी घेतलेले आहेत दोन जोड, म्हणजे ते पण आता संग संग मशीनला लावून देते, म्हणजे धुवत राहतील. मग त्यानंतर जे आहे ना तिकडच्या रूममध्ये नवीन कपडे, इकडच्या रूममध्ये नवीन कपडे मी गटोडे बांधून ठेवले त्या कपड्यांचे, तर सगळे व्यवस्थित ठेवायचे आहेत. परत कपाटामध्येही सगळं व्यवस्थित लावायचे, सगळं विक्रमाळ झालेलं आहे. परत तिथे जी पलंगाची डिक्की आहे त्या डिक्कीमध्ये असे कपडे भरले ना, जुने नवे सगळे एकत्र, सगळं वेगवेगळं करायचं आहे. आणि वरी जे स्टोरूम आहे तिथं मी नेऊन ठेवणार आहे, कारण आता इथं ठेवणार नाही, कारण तिकडच्या रूममध्ये ठेवून बघितलं तिथं पण तसाच गोंधळ, खूप फक्त पसाराच पसारा वाटत होता. ते पण काढायचं आहे, परत सगळंच काढायचं आहे आज मला. आता टायमिंग सांगितलं तर हां सकाळचे साडेनऊ दहा वाजलेले आहेत, म्हणजे तितका वेळही झालेला नाही. सगळी कामं मी लवकर आवरलेली आहे. सकाळपासून विचार करत आहे की मला आज हे सगळी कामं आवरायची आहेत, त्या हिशोबानं सगळी कामं मी केलेली आहेत. तर अगोदर मी इकडं मशीन लावलेली आहे, जे रिन आणलेलं आहे ते मी टाकलेलं आहे, परत रिन लिक्विड आहे ते पण मी थोडाफार टाकलेलं आहे. आणि इकडं मशीन ऑन केलेले आहे, धुवायचं काम होत राहील. आणि वातावरण खरंच खूप छान आहे, म्हणजे खूप दिवसानंतर असं वातावरण झालेलं आहे की सगळं जिथल्या तिथं ठेवावं आणि थोडा वेळ वातावरणाचा एन्जॉय घ्यावं, वरती जावं किंवा बाहेर जाऊन बसावं. पण नाही, आज मी ही सगळी कामं काढलेली होती. तर सगळे ओले टावेल एकावर एक एकावर एक ठेवलेले आहेत. तर सगळे अगोदर मी उन्हाला टाकून आलेले आहे. आणि सगळे कपडे जे आहेत ना ते आता काढायचे आहेत. बघू शकता स्टँडमध्ये कसे कपडे झाले, जसं हाताला येईल गेलं तसं सगळ्यांनी ठेवलेलं आहे. मी पण तसंच ठेवलं आहे साड्या वगैरे. तर सगळं आता व्यवस्थित घडी घालून ठेवायचं आहे. दिनेशचा तर असंच आहे, जे हाताला कपडा येतो घेतो आणि नंतर असं खुपसून ठेवतो की नंतर ते भेटतच नाही, त्याला पण भेटत नाही, असं ठेवत असतो. तर असं आता सगळेच कपडे मला काढायचे आहेत आणि व्यवस्थित घडी घालून ठेवायचं आहे, कारण जेव्हाच्या तेव्हा ठेवलं तर जास्त कामाचा लोड येत नाही. पण खूप दिवसाचा गॅप झालेला आहे, सगळं विक्रमाळ झालेलं आहे. तर असं ताईंनो, ही माझी कामं दिवसभर चालतच राहणार आहेत. व्हिडिओ खूप मोठा होत आहे म्हणून या व्हिडिओला मी दोन भागात डिवाईड केलेला आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये जरूर बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Bye bye, take care.